ज्या ज्यावेळी लोक मला सोडून गेले त्या प्रत्येक वेळी मी पुन्हा नव्याने उभारी घेतली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं साथ दिली, हे वाक्य आहेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे. त्याचाच अनुभव आज राज्याच्या राजकारणामध्ये येत आहे. पुतण्या अजित पवार यांनी साथ सोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, घड्याळाचं चिन्ह आणि अजितदादांसोबत गेले ते शरद पवारांनी निवडून आणलेले आमदार. आता याच आमदारांना घरी बसवण्याची तयारी पवार साहेबांनी केली आहे. आणि हो, विशेष म्हणजे शरद पवारांची भाषा देखील आता तितकीच आक्रमक पाहायला मिळते. याचा प्रत्यय सध्या वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांना येतोय. याचं कारण म्हणजे नुकतंच खराडीमध्ये एक सभा पार पडली. यामध्ये थेट तुझा निवडणुकीत बंदोबस्त करतो असं म्हणत शरद पवारांनी टिंगरेंना निर्वाणीचा इशारा दिलाय. आता वडगाव शेरी मतदारसंघामध्ये मोठे प्रस्थ निर्माण करणारे सुनील टिंगरे यांचा पराभव करणं शरद पवारांच्या उमेदवाराला खरंच शक्य आहे का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काका शरद पवारांची साथ सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षचिन्ह, नाव आणि अनेक आमदारांनी शरद पवारांची साथ सोडली. या परिस्थितीत देखील लोकसभा निवडणुकीत ऐतिहासिक कामगिरी करत दहा पैकी नऊ खासदार निवडून आणण्याची किमया त्यांनी साकारली. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत देखील आपल्याला सोडून गेलेल्या आमदारांना घरी बसवण्यासाठी शरद पवारांनी आपले टार्गेट सेट करायला सुरुवात केली. काही दिवसांपूर्वीच याचा प्रत्यय मावळचे आमदार सुनील शेळके यांना आला होता. तर आता वडगाव शेरीमध्ये अजितदादांसोबत जाणारे आमदार सुनील टिंगरे यांना थेट निवडणुकीत तुझा बंदोबस्त करतो असं म्हणत शरद पवारांनी गर्भित इशारा दिलाय. ते नेमकं काय म्हणाले हे आधी पाहूयात. सुनील टिंगरे, तू कुणाच्या पक्षातून निवडून आलास, हा पक्ष कोणी काढला हे सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे. ज्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली तू त्यांना सोडून गेलास. ठीक आहे, निवडणुकीत तुझा कसा बंदोबस्त करायचा ते करू. दोन तरुण मुलांना त्यांनी उडवलं काय, जागच्या जागी त्यांची हत्या काय होते, अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करण्याऐवजी हा दिवटा आमदार पोलीस ठाण्यात जातो आणि चालकाला वाचवतो. यासाठी मतं मागितली होती का? आता खुद्द शरद पवारांनी टिंगरे यांच्या निवडणुकीत बंदोबस्त करण्याचा इशारा दिल्याने वडगाव शेरी मतदारसंघात मोठा धमाका उडालाय. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर सुनील टिंगरे यांनी अजितदादांची साथ देत महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आधी महाविकास आघाडी आणि नंतर महायुती सरकारच्या माध्यमातून मोठा निधी त्यांनी मतदारसंघात आणल्याचा दावा समर्थक करतात. दमदार आमदार, कामदार आमदार म्हणून मोठी जाहिरातबाजी टिंगरे यांच्याकडून सुरू आहे.
परंतु काही महिन्यांपूर्वीच संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या बड्या बापाच्या मुलाने केलेल्या पोर्शे कार प्रकरणात सुनील टिंगरे यांचं नाव आलं होतं. हा अपघात करून दोन निष्पाप जीवांचा बळी घेणाऱ्या अग्रवालांच्या बाळाला वाचवायला गेल्याचा ठपका टिंगरे यांच्यावर बसला आहे. त्यामुळे मतदारसंघात त्यांच्याबद्दल कुठेतरी नाराजीचा सूर आहे. दुसरीकडे महायुतीच्या जागा वाटपात विद्यमान आमदार असल्याने टिंगरे यांच्यासाठी हा मतदारसंघ सुटणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र दुसरीकडे भाजपने वडगाव शेरीवर ठासून आपला दावा सांगितलाय. माजी आमदार जगदीश मुळीक यांनी काहीही झालं तरी निवडणूक लढवणारच आणि तीही भाजपकडूनच असा नारा देत फिल्डिंग लावायला सुरुवात केली. भाजपला हा मतदारसंघ सुटला नाही तर सुनील टिंगरेंसाठी काम करणार नाही अशी थेट भूमिका भाजपच्या येथील पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. तर काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये असणारे आमदार बापूसाहेब पठारे यांनी आता हाती तुतारी घेतली. पठारेंच्याच सभेमध्ये शरद पवारांनी टिंगरेंना टार्गेट केलं. पठारे हेच शरद पवारांचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. एकतर बापू पठारे उमेदवार असतील किंवा त्यांचा मुलगा सुरेंद्र पठारे. आता एका बाजूला पोर्शे कार अपघात प्रकरणामुळे झालेली बदनामी, दुसरीकडे भाजपकडून केली जाणारी कोंडी आणि त्यामध्ये आता शरद पवारांनी घरी पाठवण्याची सुरू केलेली तयारी, यामुळे सुनील टिंगरे यांचा वडगाव शेरीत करेक्ट कार्यक्रम होणार का असा प्रश्न आता निर्माण झालाय. ही झाली आम्ही मांडलेली बाजू. मात्र तुम्हाला काय वाटतं, वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे हे पुन्हा आमदार होतील का की दुसऱ्या चेहऱ्याला मतदार साथ देणार, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.